आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस तरी जायला काहीच हरकत नाही. काय हरकत आहे? खा कुणाचंही मटण, दाबा मशालीचं बटन, काय फरक पडतो? आपण अनेक वेळा जीव पाहुणे रावळ्याला घालत नाही, घालतोच ना. पण ओमराजेच्या बाबतीत हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो की इथनं कुठल्याही निवडणुकीला जे कुणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झालेला आहे. मग ती ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, झेडपी असो, हो विधानसभा असो, नगरपालिका असो, खरंच आहे हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असलेल्या माणसाला संधी कशी मिळणार? आता ते जाऊ द्या, पण आता सगळीकडं दोन हजार मिळाले का? मलाही आलता फोन, दोन हजार मिळाले का? मी म्हणलं हो मिळाले. मग काय मत आहे? चांगलं मत आहे. आता फुकटात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते, मी म्हणलं बाई तू बोलत राहा, कानाला तरी बरं वाटतं. ते दोन हजार सहा हजार कशाचे, कुणाचे? हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रूपानं केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले कुणाच्या इस्टेटीतले नाही आहे किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाही आहे. मगाशी भाऊने विषय काढला, या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता आठवतं का सध्याचा?